हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवीन अशा व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. थांबा, 2 मिनिटांमध्ये ब्लॉग दाखवते तुम्हाला, काय काय चाललंय काय काय नाही ते. तर बघू काय करायला दाखवायचं. तिकडं बघा, ही कसं बघते ती का कसं करते ती. इथं बघा.
काय दिसत नाही तर अंदाज दिसायला लागला ते.
दिसतंय दिसतंय इथं बघा तुम्ही, इकडं बघा, बघा नुसतं. हां बोला काहीतरी, काहीतरी बोला.
मला नाही जेवायचं, मला भूक लागली.
भूक लागली तर थांबा, मी दाखवते तुम्हाला जेवण काय काय बनवलं आहे ती. आणि एक मिनिट, जेवण दाखवते तुम्हाला काय काय बनवलं आहे ते. बॅक कॅमेऱ्याने दाखवते, एक मिनिट. मस्त अशी बघा इथं पनीरची भाजी बनवलेली आहे, छान अशी बघू शकता तुम्ही. मग मस्तपैकी अशी पनीरची भाजी बनवली. इथं जिरा राईस, छान असा जिरा राईस बनवलाय छानपैकी मस्त अशी. आणि इकडं चपात्या बनवल्यात, चपात्या. या सर्वांनी जेवण करायला मस्त आणि मस्त असं जेवण आहे, या जेवण करायला सर्वांनी. पण आताच इथं ब्लॉग एंड करते. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.